किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे भेंडीची भाजी. तर तुम्ही म्हणणार की भेंडीची भाजी तर आम्ही पण बनवतात, पण पद्धत वेगळी आहे. तुम्ही नक्की माझ्या पद्धतीने बनवा, टेस्टी लागते. नेहमीच तीच तीच भाजी, तीच मसाला म्हणून काहीतरी पद्धत वेगळी, वेगळ्या पद्धतीने बनवायची, खूप टेस्टी आहे भाजी. तर इथे मी आहे ना 250 ग्राम भेंडी घेतलेली आहे, धुतलेली आहेत 1 ते 2 पाण्याने स्वच्छ आणि कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेली आहे. तर भेंडी कट कशी करायची ती दाखवते. अशी कट करून घ्यायची, असे पीसेस करायचे मोठे मोठे. इथे पूर्णपणे भेंडी कट केलेली आहेत आणि बघा अशी चिपचिपी पण नाही आहेत, कारण ती कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची. खूप छान अशी सुकी सुकी भाजी आहे. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकलेले आहे. त्या तेलामध्ये आपण भेंडी आहे ना फ्राय करायची. तेलावर अशी छान परतून घ्यायची आणि तेल कमीच टाकायचं, गॅस स्लो करायचं आणि अशी एक 10 मिनिटं आहे ना तेलावर परतून घ्यायची. खूप टेस्ट येतो भाजीला. या नक्की तुम्ही बनवा माझ्या पद्धतीने. आणि भाजी आहे ना ही चिकटली नाही पाहिजे, लागली पण नाही पाहिजे आणि भेंडी आहे ना काली पण नाही पारायची, फक्त तेलावर परतून घ्यायची. आणि भेंडीचा कलर पण नाही चेंज झाला पाहिजे, असाच कलर हिरवा कलर पाहिजे. फक्त तेलावर ह्याच्यासाठी परतायची की भेंडी एकदम सॉफ्ट होतात आणि सॉफ्ट झाल्यानंतर याने टेस्ट खूप छान येते. तर इथे एक 10 मिनिटं झालेली आहे. इथे आता ही भेंडी काढून घेते मी. इथे 1 चमचा तेल घेतलेला आहे, तेल छान असं गरम करायचा, जिरं टाकायचं, जिरं छान असं तरतर झालं पाहिजे. इथे मोहरी टाकलेली आहे. इथे लसूण घेतलेले आहेत, लसणीच्या पाकळ्या 4-5 त्या पण टेचून घेतलेल्या आहेत. इथे कढीपत्ता टाकायचा.
इथे एक कांदा घेतलेला आहे, तो मिक्सरवर त्याची प्युरी बनवलेली आहे. छान असा कांदा आहे ना तेलावर परतून परतून घ्यायचा. कांद्याचा कलर चेंज झाला पाहिजे, म्हणजे तेल सगळं पूर्णपणे उतरणार. इथे कांद्याचा कलर बघा चेंज झालेला आहे, गोल्डन कलर आलेला आहे कांद्याला. तर इथे 2 टोमॅटोची प्युरी बनवलेली आहे, ती टाकायची. इथे सुके मसाले टाकायचं. अर्धी चमचा गरम मसाला आहे, अर्धी चमचा हल्दी पावडर आहे, तिखट लाल घरचा मसाला आहे 1 चमचा, कांदा लसूण मसाला आहे 1 चमचा, मालवणी मसाला आहे 1 चमचा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा. धना पावडर 1 चमचा आहे, 1 चमचा शेंगदाण्याचा कूट आहे. इथे पाणी टाकून घ्यायचं. नेहमीच पाणी गरम किंवा कोमट घ्यायचं. चवीनुसार मीठ टाकायचं. इथे भेंडी टाकून घ्यायची आपण.
इथे ढाकण ठेवायचं आहे. एक 10 मिनटं आहे ना स्लो गॅसवर भेंडी शिजवून घ्यायची. 10 मिनटं झालेली आहे, छान अशी भाजी शिजलेली आहे आणि भाजीला तरी पण खूप छान आलेली आहे बघा. तर पूर्णपणे इथे भेंडी झालेली आहे आणि भेंडीची भाजी झालेली आहे. इथे कोथिंबीर टाकून घ्यायचं. इथे भेंडीची भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.